कळत नकळत घडले भाग नऊ. जाई आणि विक्रांत यांचे रोमॅन्टिक भाग पाहण्यासाठी कथा नक्की वाचा आणि कथा आवडल्यास कथेला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करायला सांगा आणि त्याचबरोबर हाईप्स आणि स्पेशल thanks पण करायला सांगा आणि त्यांना आवर्जून सबस्क्राईब करायला पण सांगा. धन्यवाद. चला तर मग वळूया कथेकडे. विक्रांत रचनाचा निरोप घेऊन जाईकडे जायला निघाला. आता त्याला पण जाईची खूप काळजी वाटत होती. तो ड्राईव्ह करत असताना जाईला फोन लावत होता, पण तिला फोन लागतच नव्हता. इकडे जाई पण तिथे एकटीच असल्यामुळे खूप घाबरली होती, पण ती चेहऱ्यावर दाखवत नव्हती. विक्रांत पण त्याच्या परीने लवकरात लवकर तिच्याजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला ट्रॅफिक लागल्यामुळे तो अडकला होता. समोरची ट्रॅफिक बघून त्याने स्टेअरिंगवर जोराने हात आपटला. शिट, असा कसा विसरलो मी जाईबद्दल. तिला फोन करतोय तर फोन पण लागत नाहीये. आता त्याला तिची खूपच काळजी वाटत होती. यातच रात्रीचे साडेनऊ कधी वाजतात कळत नाही. जाई विचार करत असते तिथून घरी निघून जावे, कारण तिला नवीन फ्लॅट कुठे आहे माहिती नव्हते. पण तिच्या मनात विचार येतो, आईंनी सांगितले होते आज त्यांच्यासोबत तिकडे जायचे, मी जर अशी घरी गेले तर आईंना काय वाटेल, म्हणून ती तशीच तिथे थांबून विक्रांतची वाट पाहत असते. जाईची नजर समोर उभ्या असलेल्या त्या मुलांकडे जाते. त्यातील एक दोन जण जाईकडे पाहत सिगरेटचे झुरके मारत होते. ते बघून जाई भीतीने कावडा गिळते आणि देवाच्या धावा करत, देवा विक्रांत कुठे आहेत, त्यांना पाठव ना लवकर, प्लीज देवा माझी मदत कर ना, ती मनातच बोलत असते. आता हळूहळू रस्त्यावरची गर्दी पण कमी होऊ लागली. ते बघून जाई अजूनच घाबरली. तोच तिच्यासमोर कार येऊन उभी राहिली. तसे तिने कारकडे पाहिले आणि तिच्या जीवात जीव आला. विक्रांतने पण जास्त वेळ वाया न घालवता पटकन खाली उतरला आणि पळतच जाईजवळ गेला. विक्रांत समोर दिसताच जाईने घाबरून त्याला मिठी मारली, कारण खूप घाबरली होती ती. विक्रांतने पण तिला समजून घेतले आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत तो तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. त्याने इकडे तिकडे पाहिले तर जास्त गर्दी नव्हती तिथे, फक्त चार पाच मुलं सिगारेट ओढताना त्याला दिसले. ते बघून त्याची मिठी अजूनच घट्ट झाली, कारण चूक त्याच्याकडून झाली होती. त्यानेच तिला तिथे वेट करायला सांगितले होते. आता त्याला स्वतःचा खूप राग येत होता, पण आता जाई त्याच्यासाठी महत्त्वाची होती. जाई घाबरू नकोस, मी आलोय ना. तो हे बोलताच ती भानावर येते आणि त्याच्या मिठीतून बाजूला होते. मी अशी कशी त्यांना मिठी मारली, ती स्वतःला शिव्या देते. तिला आता त्याच्याकडे पाहायला सुद्धा कसे तरी वाटत होते, कारण आज पहिल्यांदा तिने स्वतःवरून त्याला मिठी मारली होती. इकडे विक्रांतचे पण तसेच काहीसे हाल होते, कारण जेव्हा जाईने त्याला अशी अचानक मिठी मारली तेव्हा त्याला खूप वेगळे वाटले. पण आता त्याने तिला समजून घेतले, कारण चूक त्याची होती आणि जाई पण खूप घाबरली होती. आता ती सावरली होती. ते बघून विक्रांत तिच्याकडे पाहत, खूप उशीर झाला आहे, आपण निघूया.
ती पण हो मध्ये मान हलवते आणि ते दोघं जायला निघतात. कार जवळ येतात तर विक्रांत तिच्या काळजीने कारचा दरवाजा ओपन करतो आणि तिला आत बसायला सांगतो. जाई तर शॉकमध्ये असते. तिला वाटले नव्हते विक्रांत असे काही करेल म्हणून, पण ती तिचे विचार मनात ठेवून काही न बोलता आत बसते. ती बसताच विक्रांत दरवाजा बंद करतो आणि त्याच्या सीटवर जाऊन बसतो आणि कार स्टार्ट करतो. दहा पंधरा मिनिट होतात, कारमध्ये शांतता असते. तो जाईकडे पाहतो तर ती शांतपणे बाहेर पाहत असते. कदाचित घाबरली असेल म्हणून तो पण काही बोलत नाही. अर्ध्या तासात ते फ्लॅटला पोहोचतात. जाईसाठी ती जागा नवीन असल्यामुळे ती गोंधळून बाहेर पाहत होती. तोच कारच्या दरवाजाचा आवाज येतो आणि त्या आवाजाने ती बाहेर पाहते तर विक्रांतने आता पण तिच्यासाठी दरवाजा ओपन केला होता. ती त्याच्याकडे पाहत बाहेर येते आणि त्याच्या शेजारी उभी राहते. खरं तर ते दोघं जिथे आले होते ती सोसायटी विक्रांतचीच होती, एवढंच की तिथे कुणी राहत नव्हते. तो दरवाजा बंद करून, चल आत जाऊया. तशी ती हो मध्ये मान हलवते आणि त्याच्यासोबत आत जायला निघते. चालत असताना ती विक्रांतकडे पाहते तर तो समोर पाहत चालत असतो. आता ते दोघं इथेच फ्लॅटमध्ये राहणार आहेत हा विचार तिच्या मनात येताच तिला खूप वेगळे वाटत असते, पण ती तिचे विचार झटकते. तोच विक्रांत त्याच्या जवळच्या कीने दरवाजा ओपन करतो. ते दोघं फ्लॅटला जाणार आहेत त्याआधीच त्यांच्या आईने काही नोकर माणसे तिथे पाठवले होते. त्यांनी सगळं काही तयार करून ते जाई आणि विक्रांतची येण्याची वाट पाहत होते. जसा दरवाजा ओपन झाला तसे ते सगळे हॉलमध्ये आलेत. त्यांना बघून विक्रांत नाही पण जाई गोंधळली. विक्रांतचे लक्ष जाईकडे होतेच. त्याने तिला सांगितले, ही आपलीच माणसे आहेत. आईने आपल्या मदतीसाठी त्यांना इथे पाठवले आहे. एवढं बोलून तो मनात बोलतो, खरं तर आपल्यासाठी नाही तर आईने तिच्यासाठी यांना इथे पाठवले आहे, कारण तिला इथल्या सगळ्या डिटेल्स हव्या असतील ना. आणि तो मनातच हसतो की आई पण ना. तो जाईकडे पाहत, जाई आधी फ्रेश हो, मग डिनर करूया. विक्रांत बोलतो तशी ती हो मध्ये मान हलवते आणि त्याच्या मागे जाते. ते दोघं बेडरूममध्ये येतात. तो कपाळावर अंगठा फिरवत, जाई ते बाहेर जे काका मावशी होते ना त्यांच्यासमोर आपल्याला नीट वागावे लागेल. तो असे बोलताच ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. अगं ते म्हणजे आपण इथे जे काही वागणार त्याचे सगळे डिटेल्स आईला देतील काका मावशी. तो हे बोलताच तिला कळते. ते तुम्ही काळजी करू नका, तुम्ही सांगितले तसेच मी वागेल. ती बोलताच विक्रांतला बरं वाटतं. बरं मी गॅलरीमध्ये आहे, तू आधी फ्रेश हो, वॉशरूम तिकडे आहे आणि कपडे वॉलड्रॉपमध्ये. ती हो मध्ये मान हलवते आणि कपडे घेऊन फ्रेश व्हायला निघून जाते. विक्रांत पण गॅलरीमध्ये जाऊन उभा राहतो आणि विचार करत असतो. तोच जाई फ्रेश होऊन बाहेर येते आणि विक्रांतला आवाज देते, अहो. तिच्या तोंडून अहो ऐकून तो एक टक तिच्याकडे पाहतो. तिच्या तोंडून अहो बोललेलं त्याला आवडले होते. ती पुन्हा त्याला आवाज देते, अहो. तसा तो भानावर येतो. ते तुम्हाला फ्रेश व्हायचे आहे ना?
अ हो, तू हॉलमध्ये जा, मी आलोच. एवढं बोलून तो फ्रेश व्हायला निघून गेला. विक्रांतचे वागणे बघून जाई गालातल्या गालात हसली आणि हॉलमध्ये आली. ते बघून काका मावशी तिच्याजवळ येत. मॅडम, डिनर रेडी आहे, तुम्ही डायनिंग टेबलला या, आम्ही वाढायला घेतो. ती होमध्ये मान हलवते आणि तिथे जाऊन बसते. पाच मिनिटांनी विक्रांत पण फ्रेश होऊन बाहेर येतो आणि चेअरवर बसतो. काका त्याला पण वाढायला घेतात. दोघं जेवण करायला सुरुवात करतात. रोज ते घरातील सगळ्यांसोबत जेवण करायचे. पण आज ते दोघंच असल्यामुळे जाईची भूकच मेली होती. पण ती एक एक घास ढकलत जेवण करत होती. विक्रांत मोबाईलमध्ये पाहत जेवण करत असल्यामुळे त्याचे तिच्याकडे लक्षच नव्हते. दोघांचे जेवण होते. जाई काकूंना मदत करते. काकू तिला नाही म्हणत होत्या तरी ती मदत करत होती. विक्रांतला कुणाचा तरी फोन आला होता म्हणून तो बेडरूममध्ये जाऊन बोलत होता. काका मावशी यांचे सगळं आवरून झाले. आणि ते जाईला सांगून गेले, काही लागले तर आम्हाला फोन करा, आम्ही शेजारच्या फ्लॅटमध्ये आहोत. एवढं बोलून ते निघून गेले. ते जाताच जाईने दरवाजा बंद केला आणि ती हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन बसली. तिथे बसून ती विचार करत होती, आत बेडरूममध्ये जाऊ की नाही म्हणून. कारण याआधी ती विक्रांतच्या रूममध्ये राहायची, पण तेव्हा त्यांच्यासोबत घरातील सगळे पण असायचे. पण आता इथे ते दोघंच असल्यामुळे ती बेडरूममध्ये जायला घाबरत होती आणि त्यात काही वेळापूर्वी स्वतःहून त्याला मिठी मारली होती म्हणून तिला खूप ऑकवर्ड वाटत होते. यात एक दीड तास कसा निघून जातो तिला कळत नाही आणि ती तिथेच बसल्या बसल्या झोपून गेली. इकडे विक्रांतचा बराच वेळ कॉल चालू असल्यामुळे त्याला कळलेच नाही की जाई रूममध्ये नाहीये. फायनली त्याचा कॉल संपतो आणि तो रूममध्ये पाहतो तर त्याला जाई दिसत नाही. तशा त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. त्याला आता तिची काळजी वाटते आणि तो तिला बाहेर पाहायला येतो आणि त्याचे लक्ष समोर झोपलेल्या जाईकडे जाते. ती खूप शांत झोपलेली होती. तो काही वेळ तिलाच पाहत असतो. झोपमध्ये पण किती निरागस दिसते ही, तो तिच्याकडे पाहत बोलत असतो. तो तिच्याजवळ जाऊन बसतो. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. तो तिच्या चेहऱ्यावर हात फिरवणार की तो हात मागे घेतो आणि उठून उभा राहतो. हे मी काय करत होतो? विक्रांत, काय होतंय तुला? किती वेळा तुला समजवायचे की तुला जाईमध्ये गुंतायचं नाहीये, तरीही तिच्याजवळ का जातोस तू? तो पुन्हा तिच्याकडे पाहत. पण ही जाई रात्रभर जर अशीच झोपून राहिली तर हिची मान दुखेल. अशी ही आता झोपली आहे, हिला उचलून जरी घेऊन गेलो तरी तिला काही कळणार नाही. आणि तो तिच्याजवळ आला आणि खाली वाकून त्याने तिला दोन्ही हातांमध्ये उचलतो आणि तिच्याकडे पाहत तिला बेडरूममध्ये घेऊन जातो. तिला बेडवर झोपवतो आणि तो पण तिच्या शेजारी आडवा होतो. शेजारी तर झोपतो पण त्याला काही केल्या झोप येत नाही.
कशी येणार ना झोप? कारण मागच्या काही दिवसांपासून त्याला तिची सवय जी झाली होती. कारण रात्री ती झोपमध्ये आल्यामुळे त्याच्या मिठीत यायची आणि त्याला पण गाढ झोप लागायची. नकळत त्याने तिला जवळ ओढले आणि घट्ट मिठीत घेतले. ती जवळ येताच त्याला खूप छान वाटले आणि त्याने हसतच डोळे बंद केले. पण त्याच्या मनात विचार येऊ लागले, लग्न आधी तर मी माझा माझा कधी झोपायचो मला पण कळत नव्हते. पण आता लग्न झाल्यापासून जाई अशी माझ्याजवळ झोपून रात्री मिठीत येते याची मला कधी सवय झाली कळलेच नाही. पण हे योग्य नाहीये विक्रांत. तू तर तिचा बायको म्हणून स्वीकार करणार नाहीये, मग तुला रात्री ती तुझ्या मिठीत का हवी असते? एवढंच नाही तर रोज ऑफिसमध्ये किती वेळ वेड्यासारखा तिलाच पाहत असतो. हे काय आहे विक्रांत? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. पण आता त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरे पण त्याच्याजवळ नव्हती. असाच विचार करत तो कधी झोपेच्या स्वाधीन झाला त्याचे त्याला कळले नाही. नेहमीप्रमाणे जाईला सकाळी तिच्या वेळेवर जाग आली आणि आज पण ती विक्रांतच्या मिठीत आहे हे बघून ती गोंधळली. मी अशी कशी बेडवर येऊन झोपते? मला ना आज काहीही करून डॉक्टरकडे जावे लागेल आणि झोपमध्ये चालण्याविषयी औषध घ्यावे लागेल. ती बडबड करतच हळूच उठून बाजूला झाली आणि बाथरूममध्ये निघून गेली. ती जाताच विक्रांतने स्माईल करत डोळे उघडले, कारण तिच्या बोलण्याचे त्याला हसू येत होते. तो हसतच आळस देत उठला, कारण आज पण त्याची मॉर्निंग खूप छान झाली होती. तो जाईचा विचार करतच बेडवर बसला होता की त्याचा फोन वाजला. त्याने फोन पाहिला तर रचनाचा फोन होता. तिचे नाव बघून आधी त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या, पण तिच्या आई पप्पांची आठवण येताच त्याने फोन घेतला आणि तो बोलत बोलत बाहेर निघून गेला. इकडे जाई फ्रेश होऊन बाहेर आली तर तिला विक्रांत रूममध्ये दिसला नाही. हे कुठे गेले? तोच त्याचा गॅलरीमधून बोलण्याचा आवाज आला. ती गॅलरीकडे जायला निघाली, पण गॅलरीमध्ये न जाता रूममध्येच उभं राहून विक्रांतचे बोलणे ऐकत होती. तो रचनाला समजावत होता, रचना तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल आणि मी आहे तुझ्यासोबत. तो हे बोलताच जाईला का कुणास ठाऊक पण खूप वाईट वाटले. ते त्या रचनासोबत एवढ्या सकाळी का बोलत आहे? आणि एवढंच नाही तर तिला समजावत पण आहे काळजी करू नकोस, मी आहे म्हणून. खरंच विद्याने सांगितले तसे असेल का यांचे आणि रचनाचे? हा विचार तिच्या मनात येताच तिला खूप वाईट वाटते आणि रचनाचा राग पण येतो. जर यांना रचना खरंच आवडते तर मी कोणत्या नात्याने इथे राहू ना? त्यापेक्षा मी वेगळे झालेले बरे. हं, हेच आमच्या दोघांसाठी योग्य असेल. मला यांच्याशी लवकरात लवकर बोलायला हवे वेगळे होण्याबद्दल. मला तरी वाटतं त्यांना काही प्रॉब्लेम नसेल. ती त्याच्याकडे पाहत विचार करत असते. विक्रांत अजून पण फोनवर बोलत असतो. जाई एक दीर्घश्वास घेते आणि तिचं आवरायला निघून जाते. काय वाटतं तुम्हाला, जाईचा हा निर्णय त्यांना दोघांना वेगळं करेल की एकमेकांच्या जवळ आणेल? बघूया पुढील भागात.